नमस्कार, gaurav more अतिशय चांगला असा कलाकार आता वेगवेगळ्या चित्रपटात दिसतोय, वेगवेगळ्या वेब सिरीजमध्ये आपल्याला गौरव सध्या दिसतोय. महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधून हिट झालेला, या शोमधून पॉप्युलर झालेला हा gaurav more आता आपल्याला विविध चित्रपटात दिसणार सुद्धा आहे अजून. आता खरं पाहिलं तर त्याने अत्यंत सुंदर आपला अनुभव सांगितला. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याविषयी त्याने अत्यंत सुंदर असं आपलं मत किंवा आपला अनुभव सांगितला आहे. चला जाणून घेऊया तो काय म्हणाला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर महाराष्ट्राची हास्य जत्रा अतिशय चांगला असा शो आहे, कॉमेडी शो आहे, परंतु जे जे कलाकार आहेत ते अत्यंत फेमस झालेले आहे. ते कलाकारांच्या मुख्य भूमिकेत असलेले चित्रपट येत आहे आता. आता जर नाव सांगायचं झालं तर पहिलं तर प्रसाद खांडेकर स्वतः डायरेक्टर सुद्धा झालेला आहे. आता विविध चित्रपट त्याचे येत आहे. जसं पाहिलं तर चिकी चिकी बुबुम बुम हा त्याचा चित्रपट आला होता, अत्यंत कॉमेडी असा हा चित्रपट. त्याच्यानंतर तसाच अजून एक चित्रपट सांगायचा झाला तर एकदा येऊन तर बघा हा चित्रपट, यामध्ये सुद्धा भरपूर मोठमोठे कलाकार आपल्याला दिसले. तर असे त्याचे भरपूर चित्रपट येताना आपण बघतोय. त्यानंतर जर बघायचं झालं तर ओंकार भोजने याचा एक चित्रपट आला होता, सरला एक कोटी हा चित्रपट आला होता. त्याचा अत्यंत चांगली भूमिका या चित्रपटामध्ये त्याने केली होती आणि या चित्रपटामधील सरला एक कोटी या चित्रपटामधील एक गाणं अत्यंत हिट झालं होतं. अजय अतुल सरांचं हे गाणं केवड्याचं पान तू हे गाणं अत्यंत हिट झालं होतं. तर त्याचा हा चित्रपट आला होता. नक्कीच ओंकार भोजने अतिशय चांगला कलाकार आहे. त्यानंतर जर बघितलं तर शिवाली शिवाली परब सुद्धा आपल्याला विविध चित्रपटात दिसतीये. तर सांगायचं तात्पर्य हे की या कार्यक्रमामधील महाराष्ट्र हास्य जत्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामधील जे काही कलाकार आहेत ते अत्यंत प्रसिद्ध होताना आपल्याला दिसत आहेत. आता त्यामधलाच गौरव, नक्कीच गौरवने थोडा लवकरच शो सोडला आहे हा, परंतु अत्यंत हिट, अत्यंत प्रसिद्धी खरं पाहिलं तर त्याला महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधूनच मिळाली. तर याचप्रमाणे गौरव सुद्धा आपल्याला चित्रपटात दिसला होता. आता चित्रपटाची नावे सांगत झाली तर बॉईज, बॉईज या चित्रपटामध्ये सुद्धा आपल्याला तो चांगल्या भूमिकेत दिसला होता. त्यानंतर जय भीम पॅन्थर एक संघर्ष या चित्रपटामध्ये पण अतिशय महत्त्वाच्या भूमिकेत आपल्याला गौरव दिसला होता. हा चित्रपट सुद्धा अतिशय चांगला चित्रपट आहे. बॉईज नंतर तो, त्यानंतर अजून एक सांगत झाला तर लंडन मिसळ या चित्रपटामध्ये सुद्धा आपल्याला गौरव दिसला होता. आणि त्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या लीडमध्ये जर सांगायचं झालं तर अल्ल्याड पल्ल्याड हा चित्रपट, हा चित्रपट तेवढा चालला सुद्धा, अत्यंत चांगला हॉरर कॉमेडी, हॉरर कॉमेडी सारखा हा चित्रपट होता. जसा स्त्री होता, जसा भेडिया होता, त्यासारखा हा मराठीमध्ये जर आपण बघितलं मुंजा जसा होता तर त्याचप्रमाणे हा अल्ल्याड पल्ल्याड होता. हा सुद्धा भरपूर चित्रपट गाजला. आणि आता माहिती अशी सुद्धा येते की अल्ल्याड पल्ल्याड टू लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला गौरव दिसणार आहे. तर अशा विविध चित्रपटामध्ये आपल्याला सध्या गौरव दिसतोय. आता तसं पाहिलं तर हिंदी मालिका म्हणजे काही कॉमेडी शो आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला गौरव दिसलेला आहे. तर गौरव सध्या भरपूर प्रसिद्धी कमावताना दिसतोय आपल्याला आणि अत्यंत चांगला, अत्यंत मेहनती माणूस आपण गौरवला म्हणू शकतो.
तर गौरव मोरेने डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याविषयी आपलं मत मांडलेलं आहे. अत्यंत सुंदर असं त्यानं ते मत मांडलेलं आहे. म्हणजे एक संपूर्ण किस्सा होता जो की लंडनमध्ये तो गेला होता तेव्हाचा. तर अत्यंत सुंदर त्याने मत मांडलेलं आहे, आपण ते जाणून घेऊया. तर गौरव म्हणाला, आज मी जे तुमच्यासोबत बसलेलो आहे ते फक्त डॉक्टर babasaheb ambedkar यांच्यामुळे, नाहीतर मी कुठे असतो, काय करत असतो हे मलाही माहीत नाही. त्यांनी जे केलंय त्यासाठी त्यांना वंदन करण्यासाठी मी गेलो होतो. मला संधी मिळाली, मी लंडनला गेलो. मला तसं पाहिलं तर एक दिवस सुट्टी मिळाली, मी लगेच तिथे गेलो. आता सांगतानाही मला भरून येत आहे, कारण तो एक संघर्ष आहे. मी आणि माझा मित्र भूषण आम्ही तिकडे होतो त्यावेळेस आम्ही दोघेही गेलो आणि मी जेव्हा जेव्हा लंडनला जाईल तेव्हा तेव्हा मी तिकडे जाईल. मी माझ्या मित्रांनाही कॉल केला, त्यांना म्हटलं की मी आलोय, माझ्या निमित्ताने तुम्हीही बघा. मी दीड ते दोन तास तिथेच थांबलो होतो. आता हा संपूर्ण प्रसंग हा लंडनमधील आहे. तो जो सांगत होता हे लंडनमधील आहे. डॉक्टर babasaheb ambedkar यांचं घर लंडनमधील, तिथे तो गेला होता. तिथे त्याने ते संपूर्ण घर बघितलं, तो भावूक झाला होता. संपूर्ण किस्सा, तेथील संपूर्ण किस्सा गौरवनं सांगितला आणि नक्कीच अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तो गेला तिथे, त्याने त्याच्या मित्राला सुद्धा कॉल केला. तर असा हा संपूर्ण प्रसंग होता. तर नक्कीच गौरव हा अतिशय चांगला, अत्यंत कडक असा कलाकार आहे. वेगवेगळ्या भूमिकेत आपण त्याला बघतोच. कॉमेडी भूमिकेमध्ये सध्या त्याची भरपूर हवा होतीये आणि वेब सिरीजमध्ये, वेगवेगळ्या चित्रपटामध्ये गौरव आपल्याला दिसणारच आहे. आता महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शो त्यानं सोडला आहे, परंतु चला हवा येऊ द्या सीझन टूमध्ये आपल्याला जज म्हणून गौरव दिसतोय. तर नक्कीच भरपूर प्रगती, भरपूर कष्ट गौरवने केलेलेच आहे आणि आता वेगवेगळ्या वेब सिरीजमध्ये, वेगवेगळ्या चित्रपटामध्ये तो अजून दिसो. तर हे संपूर्ण गोष्टी, ही संपूर्ण गोष्ट तुम्हाला कशी वाटली, त्याने जो अनुभव सांगितला डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याविषयी तो कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.